का हो गंगाबाई, शांताबाई कुठे चालल्या व? अहो बहिणा पंचफुला, इथे चालला मी सुशीलाच्या घरी गंगन मी. आज स्वयंपाक झाला माय लवकर, तर या म्हटलं जाऊन. हो माय, चार पाच दिवसापासून गेलोच नाही. हां, काय झालं? हां, ते काय अजून टेन्शन घेऊन आली पोरीचं का कशी आहे माय, काही हालचालच नाही माहीत. तेही नाही आली बाई. तिला म्हटलं बरं की येत जाय म्हणून बाई बसाले मन लागते. मला बी असंच वाटलं. हां, हेच म्हणून मी गेली तिच्या घरी. मॅट झाली ते मॅट, सुशीला पक्की मॅट झाली बाई. हां, मी गेली माय, बोलली नाही माझं काही नाही, खालीपणा झाला माय पुरा. हो हो करेल ती. मॅट वाटतं माय काय नाही आली तर आपण जाऊ तिची खबर घ्यायला. आणि तर बाई आपलं तुला दाखवू राहिली. मी चालली नाही माय उठून, मग कोण बोलत बसेन म्हटलं माय, आपली इज्जत पण कोण बोलेन कोण असं नाही. नाही हो बाई ना, अशी नाही हो पंचफुला. ते तुला तर माहिती आहे किती मोकळी आहे ते बोललेले. स्वतःहून आपण म्हटलं रस्त्याने चाललं बोललो का ते सांगू, स्वतःहून बोले का हो कुठे चालल्या हो बाई, हो काय करू राहिल्या हो, अशी बोलणारी बाई आहे माहिती. हा, ते लयच बाई तिच्या मनावर लय परिणाम झाला वाटते बाई तिचा, पोरीचा लयच परिणाम घेतला बाई तिनं. आता बाई ना शांताबाई, कितीही परिणाम असो बाई मोठा, हां, पण आपल्याला घरी कोणी आलं तर बोलाच लागते ना. का तुम्ही हो हो करून फुगून राहसान का? हो बाई ना, बरोबर बोलली पंचफुला. हां, पोरी गेली पाहून. हां, तर काय झालं, गेली तर गेली, तिच्या कर्माने गेली, तिचं फरक बसून तिकडे ते पाप पुण्य आपण काय त्यात पडा बाई. हां, आपण दन खा दन राहा, त्याचं बम खात असेल बम राहत असेल तिची पोरगी, आपण काय टेन्शन घ्या. लोक येतात गे- भेटीले, बोला, हां, खुश राहा मस्त आपण. मग नाही तर काय माय, गेली पाहून तिचं काय वाटण वाटत तर बा वाटत बसावं. माई परी गेली असेल मग एक दिवस अफसोस नाही केला, चाल गेली तर गेली, काय येऊन गेली आपलं, चल फुट तिकडं, तिकडंच राहीन, तिकडं काय करते जीवाचं, येऊ नको ऑफिस असं म्हटलं असतं नाही, बोलली असते त्या दिवशी. आता बाई ना तुझ्यात आहे माय डेरिंग, तिच्यात नाही एवढी डेरिंग. हां, बोलली ते लवकर, तू बोलली असती लवकर, पण ते नाही बोलत ना माय. एकूण ते एक माय पोरगी. हां, माय आणले की संगच राहिलेले आहे, किती बा आता आठवण तर येतेच माय, लय टेन्शन घेऊ राहिली ते. आता जातो आणि तिला बोलतोच मी, भेटच घेतो तिची आज मी, थांबतो. चालू गंगा लवकर. हो बाई ना, जाऊन या, आपण तर नाही येत बापा, आता जाते नाही आपण. का हो शांताबाई, आपल्या संग अशीच करीन का माय बनवताना आपलं चालतं का नाही मग, का चालतं वापिस घरी? नाही हो माय, चला आता निघालो ना आपण भेटेल तिले. हा, काही करू पानउतरा करू आपला, काही करू, चाल म्हणजे चाल. जा म्हणा, पान उतरा करायचा लय शौक आला ना तर ये म्हणा, गंगाले बी करून आणि शांतीले करून. हां, तिले म्हटलं आपले आपले आपल्या सपोर्ट जरूरत नाही आहे, तिले मेंटल हॉस्पिटल टाकायची जरूरत आहे. मेंटल हॉस्पिटल पागल झाली ते सुशीला. काही दिवसानं पाहिजे कुठेही मारीन लोकांले. जाऊ दे माय, मला काय काय लागते, चालली मा घरी मी. अ, सुशीला, काय सुशीला कुठे आहे वा? आई माय, किती वेळचा आवाज राहिला वा, आपण एक आवाज नाही राहिली. सुशीला, सुशीला, हा सुशीला. हो बाई ना, कुठे गेली आणि कुठे नाही तर. सुशीला, हा सुशीला. का हो गंगा, काही भाजीचा वास राहिला नाही जड्याचा, भाजी गिजी जाऊ राहिली वाटते बाई. हो बाई ना शांताबाई, खरंच वास राहिला माय, हा, भाजी जायचा वास राहिला बाई. का हो, हा वास तिच्या किचनमधून राहिला माय. सुशीला किचनमध्ये नाही आहे माय, भाजी जाईली ती पता नाही आहे. चल बरं किचनमध्ये पाहू गंगा, चल बरं लवकर. आता माय सुशीला गॅस बंद कर ना, ते भाजी जाऊ राहिली ना, भाजी जाऊ राहिली ना. डोळ्यात परिणाम पडला का सुशीला? ते बंद करा आता गॅस, करू शांताबाई लवकर बंद. चल येईल हॉलमध्ये घेऊन येईल. गंगा तू जाय बरं घेऊन हॉलमध्ये, मी येतो गॅस गॅस बंद करून.
आता माय भाजी जाऊन गेलती का? माय ध्यान कुठं होतं काय माहीत माय. सुशीला इकडं पाय बरं, माय इकडं इकडं पाय बरं. काय होय हा पागलपणा? हा पागलपणाच मला लागेल येले. हां तू म्हटलं भाजी जाऊ राहिली, प्रभाव का राहिला? हां किचनमध्ये आग लागली असते काय केलं असतं? घरात दुसरे लोक राहतात ना, आजूबाजूला लोक राहतात ना, हां गॅस गीचा भपका झाला असतं काय केलं असतं? मॅटपणा काय करेल तू? हां हो ना माया सुशीला, तुझ्यासोबत दुसरे जीव राहतात बाई, आग लागली असती तर जीवाला काय झालं असतं तर? हां हो शांताबाई, बरं झालं माही तुम्ही आल्या. हां माझ्या ध्यानच नाही बाई, कोण काय बोलते काय ध्यानच नाही राहत बाई मला. हां पुरं ध्यान मला माझ्या पोरीचं माया राहते बाई, माझ्या पोरीचं कसं बाई. हां त्या गेली माया त्या गोट्या संग पाहून, तो गोट्या किती खराब पोरगा आहे. लोक सांगतात बाई असं मला की लय बदमाश पोरगा आहे तो, काही करू शकते. हां त्याच्या विचारा विचारानं अजून मला टेन्शन येते बाई. तुले किती खेप सांगा, त्या पोरीचं टेन्शन घेऊ नको, तिचं भाग्य तिच्या संग माय गेली ना ते घेऊन, तिच्या नशिबाचं गेली घेऊन ते. आता तिचं नशीब तू वाटून घेतं का? मले तू एक गोष्ट सांग, त्या विचार करून टेन्शन घेऊन हां ते पोरगी वापस येणार आहे का? इथून ते टेन्शन घेतलं आणि तिथं चांगलं होणार आहे का तिचं? फालतू माझी टेन्शन घ्यायची आणि त्या पोरगा तुला बोलली ना परत काय पोराच्या हाताने उतरून घेऊन राहिली. हां राहू दे ना, काय टेन्शन घेतं बाई, सोडून दे ना, का त्या पोरीचा पिक्चर सोडून दे, पाणी टाक त्या पोरीवर. जिनं आपला विचार नाही केला आपण तिचा काय विचार करायचा? तिने विचार केला का पाहून चालली माझ्यापासून नाक जाईन, माय किती टेन्शन घेईन, काही विचार केला? काहीच विचार नाही केला, गेली पाहून. आता तू काय विचार करू राहील तिचा? हां, जाऊ दे ना तिकडं. हो गंगा आणि शांता बरोबर बोलायली माय. हां लयच विचार करतो बाई मी, मला आता विचार करायला पुरत माय पोरगं माय घरचा माणूस हां किती बोलली बाई मला अशा ना. आता ही दुर्घटना काय झाली असती माय, मलाच बोलली असती माय रप रप. आता नाही करत नाही मी काळजी, जसं आहे नशिबात तसं भोगीन माहिती ते पोरगी बी. हां तिच्या हाताने केलं, मी आपण काय गलत केलं तिचं, तिच्या हाताने तिचं भाग्य चुनलं तिनं. मी काय टेन्शन घेत नाही माय आता. मला तर खूप भीती वाटत आहे. हां आणि ग किती दिवस झाले येऊन येते हॉटेलमध्ये राहत आहो आम्ही, पैसे किती सारे चालले, गोट्याने काही रूम पण नाही पाहिली, काही नाही पाहिली. इथं खाणं पिणं चालू आहे. एक ऑडिशनला घेऊन गेला, पुन्हा तीन ऑडिशनचे पैसे दिले म्हणते. हां काही सांगत पण नाही, काही बोलत पण नाही. जेवणं खावणं झोपणं बस इथपर्यंतच राहिलेली आहे लाईफ. हां पैसे पण खतम होत आहे ना. मी चुकीचा निर्णय तर नाही घेतला गोट्याला चिनून. हां गोट्याचं काही खरं वाटत नाही आहे बोलण्यावरून. हो हे करू ते करू, मोठ्या मोठ्या गोष्टी पूर्ण, हां आणखी काही नाही. काही पण विचारलं की टाळून देतो. हो ना हो ना, करू ना करू ना अशा बोलतो. काय करू मला काही सुचत नाही आहे. मी माझ्या आईवडिलांना सोडून गलत निर्णय तर नाही घेतला लाईफमध्ये माझ्या. गोट्या तुला किती कॉल करत आहे, कुठे गायब होता? हां एक कॉल नाही केला तू रिटर्न मला. हां काही तू व्हॅल्यू देतो की नाही मला?
अरे बापरे, हे बघ ना, तुझ्यासाठी छोले आणि भटुरे आणायला गेलो मी. हां, ते नाश्ता घेत होतो, फोन माझ्या खिशामध्ये होता म्हणून तुझा फोन नाही उचलला स्वीटहार्ट.
गोट्या नाश्ता राहू दे, आधी आपण काही बोलू महत्त्वाचं. मला काही काही प्रश्नांची उत्तरे पाहिजे, माझं मन खूप घाबरत आहे आता.
गोष्टी नंतर होतील, आधी तू हे घ्या नाश्ता घे आधी, नंतर गोष्टी करू आपण. तू ये, नाश्ता आवश्यक आहे आधी.
नाही नाही गोट्या, मला नाश्ता नको, आज मला सिरियसली बोलायचं आहे, नाश्ता राहू दे, मी खात नाही नाश्ता, मला माझ्या प्रश्नांची आज उत्तरे पाहिजेत.
तू नाश्ता करून घे, मी पाण्याची बॉटल सांगतो खालून आणायला, नाश्ता कर तू.
गोट्या चुप, काय लावलं ही चाय नाश्ता करून घे नाश्ता करून घे. मी इथं नाश्ता करायला आलेली आहे का? हां मला सरळ सरळ उत्तर पाहिजे, माझ्या माझे जे पण आहेत कन्फ्युजन दूर कर माझं, बस कर ते नाश्ता, मला न करायचं नाश्ता.
काय लावलं हे रिंकू? हा, तू नाश्ता करत नाही, हे करत नाही, माझ्यावर चिल्लावून बोलायचं नाही. हा, काही अधिकार नाही तुला चिल्लावून बोलायचा. हा, बिलकुल मावर चिल्लावून बोलली तर मला सहन होणार नाही. कोणती मुलगी मावर चिल्लावून बोलली ना, मला बिलकुल सहन होत नाही. माझा हात उठून जाणार तुझ्यावरती.
बस हे तुझं प्रेम होतं का? मी चिल्लावून बोलले तर तुला इतकं वा माझं बोलत आहे म्हणा, तू तू माझ्यावरती इतका रागवतो त्याचं काय? हां, तुला मी म्हटलं की रूम पाहिली नाही, तू काहीच पाहिली नाही, लग्नाचं पण काही म्हटलं नाही. जेव्हापासून आपण आलो हं, तिथे या हॉटेलमध्ये राहत आहो, याचा खर्च किती वाढत आहे, किती वाढत आहे याचा खर्च?
पाहतच आहो ना मी, करतच आहो ना. मी बसलेला का घरी? हां, या रूममध्ये बसून आयुष करू का मी? मी पाहत जाऊन तू इथं बसून राहतो ना, मी सगळं घुमतो ना मुंबई. मुंबई तुला आसान दिसते का की काम लगेच मिळालं, हां, रूम लगेच मिळाली? खूप स्ट्रगल आहे इथं लाईफमध्ये.
तू आ, म्हणाला होता की सर्व मी फिक्स केलेलं आहे, हं, चल आपण जाऊ. मला एक ऑडिशन आणलं, पुन्हा ऑडिशन आणलं नाही. हं, माझ्याकडून तू दीड लाख रुपये घेतले, पन्नास पन्नास हजार तीन वेळा घेतले तू. आज तुला पंचवीस हजार दिले. हां, याचा हिसाब काही नाही, पैसे खतम होत येत आहेत. हां, काय करणार आहे आता आपण? काय करणार आहे? जे सोनं लहान आहे ते मिळवून टाकणार आहे. हां, अजून मी ऑडिशन दिले नाही, कपडे नाही घेतले, काही नाही. आणि कशामध्ये दीड हजार गमवले, दीड लाख गमवले तू माझे? हं, कशामध्ये गमवले?
हो, आलं का माझं तुझं आलं का याच्यामध्ये आता? हां, माझं तुझं आलं.
हो मग नाही तर काय? हां, तू माझ्यावरती मला रागावून तुझ्यावर बोलली तर तू म्हटलंस ना की कोणती मुलगी माझ्यावर रागावून बोलत नाही, तू बोलली सहन करणार नाही, मी पण सहन नाही करेल. मला माझ्या पैशाचा हिसाब पाहिजे.
मॅडम, एवढं ऐशोआराम जगू राहिली, चांगलं खाऊ राहिली, एवढं चांगल्या हॉटेलमध्ये राहू राहिली. हां, ऑडिशनसाठी मी पैसे पडले तुझे, ते ते कुठून आले असतील? तिथे पैसे द्यावं लागत नाही का? तो का माझ्या आबा बसला का ऑडिशनसाठी जो पैसे घेणार नाही माझ्याकडून?
पण तू नेलं तर नाही मला ऑडिशनसाठी. नेलं कुठे तू मला ऑडिशनसाठी?
वेळ लागत असतो, हर गोष्ट वेळ लागत असतो ना. हां, खेड्यातली एडीच आहे तू, एक नंबरची पुरी एडी आहे गावातली. हां, कधी सिटीतली बनशील नाही तू. ते सिटीतले कपडे घालून सोच सिटीतली नाही येऊ शकत तू. तू गावाची गवारच आहेस.
बस इथपर्यंतच प्रेम होतं तुझं आहे ना? तू मला आणलं तिथून पळून, तू हेच प्रेम होतं तुझं. मला पैसे आणायला लावले, मला सोनं आणायला लावलं, तुझ्यासाठी मी माझे आई वडील सोडले. हां, आता माझं कोणी तोंड पण पाहणार नाही आहे. इतकी पुरी मी कंडिशन माझ्या घरच्यांची करून आलेली आहे. माझ्या इतकी टेन्शनमध्ये राहत असेल दिवस रात्र, मी त्यांचा विचार न करता तुझ्यासोबत आली, तुझा साथ पकडला मी. हां, तुला तुझ्यावरती विश्वास केला. ज्यांनी मला लहानचं मोठे केलं त्यांची मला व्हॅल्यू नाही काढली. हां, तुझ्यासमोर तू तो पडदा टाकला होता माझ्या डोळ्यावरती प्रेमाचा. तू प्रेम नाही करत ना माझ्यासोबत, तू सर्व खोटं बोलला आहे, मला कळलं आता, तू सर्व खोटं बोलला आहे, है ना?
बघ, माझ्यासमोर इमोशनल ड्रामा करू नको. हां, मी काही खोटं नव्हतं बोललो, मी जे खरं आहे ते बोललो होतो. तुला सांगितलं ना, तिथं सेटल व्हायला टाईम लागतो मुंबईला. तू म्हणशील की आठ दिवसामध्ये सेटल हो. आठ दिवसामध्ये कसं कोणी सेटल होणार? हां, लोकांच्या इथं लाईफ निघून जातात तरी लोक सेटल होत नाहीत. मग त्यासाठी आपण तिथं कोणी ओळखीचंही नव्हतं आपल्या. माझा फक्त एक मित्र आहे ओळखीचा, त्याशी बोललो ना, ऑडिशनसाठी तुला नेलं एका ठिकाणी. आता दोन तीन ठिकाणी मी ऑडिशनसाठी तुझे फॉर्म भरलेले आहेत, त्यासाठी पैसे लागलेले आहेत मला. इथं आता जागा मिळणं एवढं इझी आहे का इथे? इथे मुंबईमध्ये लाईफ जगणं एवढं इझी आहे का, सांग मला तू.
मग तुला म्हणत आहे मी की मला पैशाचा हिसाब दे. हां, पैशाचा हिसाब दे ना मला तू. दीड लाख रुपये एका वीकमध्ये कोण कमवू शकतो? कोण कमवू शकतो सांग ना मला, कुठे खर्च केले असतील? हां, अजून तू बिल पे केले का? अजून आपण इथून निघालेच नाही हॉटेलमधून, तर बिल सर्व पे पण केलं तू. आणखी आपल्याला हे पण माहीत नाही की आपण इथे किती दिवस राहणार आहे आणि तू बिल पूर्ण पे केलं इथे हॉटेलचं. किती खोटा बोलत आहे तू, मला दिसत नाही का? मी भले गावची असेल पण मी पण एज्युकेटेड शिकलेली आहे, बी एस सीनी पास झालेली मुलगी आहे, मला काही कळत नाही का?
हो का? हां, एवढी हुशार आहेस तू, मग आली काऊन पडून? हां, आली काऊन पडून मग तू? तेव्हा तुला काही वाटलं नाही का? Room service, room service. हो सर, तुम्ही पाणी बॉटल्स मागितले होते ना? बाहेरच्या लोकांना दाखवायचं आहे का तुला की काय तमाशा चालू आहे? हां, चेहऱ्याचा असा जॉग्रफी ठीक कर तुया. हां, नाही तर बिघून टाकेन खरं जॉग्रफी चेहऱ्याचा तुया. हां, सीधी सीधी सरळ राय ते पाय, बाहेर खबर केली नाही पाहिजे हॉटेलच्या, समजली ना तू? चेहरा ठीक कर तुया. काहीतरी गडबड आहे, भांडणं झाले वाटते खूप. होय, रूम सर्व्हिस झालं ना रूम सर्व्हिस, चल निघ लवकर. तुला काय हे काम आहे का रूम सर्व्हिस करून लोकांच्या मधामध्ये काय ताकजाक करायचं? हां, नाही नाही सर, तसं काही नाही. मी फक्त विचारत होतो की आणखी काही पाहिजे का तुम्हाला? हॉटेलमध्ये मो रूममध्ये फोन आहे आमच्या. हां, तुम्हाला फोन करून बोलावू शकतो आम्ही. मला काय गापल समजत आहे का? तुझ्यासारखा मूर्ख समजत आहे का मला? चल निघ लवकर. डायरेक्ट आतमध्ये यायचं नाही. हां, आधी नॉक करायचं, समजलं ना? पहिली वेळेस रूम सर्व्हिस करत आहे का तू हे जॉब इथे? तुझी कंप्लेंट करायला लागतं ते मॅनेजरजवळ. नाही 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 सर, सॉरी सॉरी. हां, आता मी रूम नॉक करून आतमध्ये येणार येत जाईन. प्लीज सॉरी सर. हां, प्लीज कंप्लेंट करू नका माझी.
रूम सर्व्हिस दादा तुम्ही जा, कोणी कंप्लेंट नाही करणार तुमची, जा दादा तुम्ही.
Thank you ma'am, thank you.
काहून दुसऱ्यांचा राग त्या गरीब माणसावर कशाला काढत आहे? हां, काहून काढत आहे त्याच्यावरती राग तू? काय बोलला तो? काहीच बोलला नाही. तो माणूस बिचारा, त्याला कशाला बोलत आहे?
हो, तुला सर्वांची काळजी आहे. हां, फक्त माझी सोडून. मीच तुला गलत वाटतो आता. आतापर्यंत माझ्याशी प्रेम वाटतो तुला, आता तुला गलत वाटतो मी.
तुझ्या बोलण्यावरून मला तू गलतच वाटत आहे आता. तू हिसाब का बरं देत नाही आहे मला की पैशाचं काय केलं तू एवढं? हां, दीड लाख रुपये जोडून चालले गेलेले आहेत. सकाळी पण पंचवीस हजार तू घेतले, किती उरलेले आहे पंचवीस हजारातले सांग बरं मला.
तुला म्हटलं ना, मी रूम पाहत आहे, रूम पाहिली होती एक, तिथं पगडी दिलेली आहे, पण त्यांनी म्हटलं की तुमचं वापस घेऊन जा पेमेंट, रूम नाही भेटणार म्हणते तुम्हाला. आणखी तिथं जास्त पैसे देणारं कोणतरी आलेलं आहे, तर त्यांच्याकडून मी वापस आणणार आहे, तुला देणार आहे वापस आणून तुझे पैसे.
राहू दे राहू दे, मला सगळं कळलेलं आहे. माझे पैसे दे द्यायचे असतील तुला तर मला सगळा हिसाब दिला असता, पण दीड लाखाचा हिसाब दे ना, तो तर पंचवीस हजाराचा आहे, दीड लाख कुठे गेले?
चल नाही ते दिसा. काय करतो मग आता? काय करतो? हां, कोण आहे तू इथं? झपाझप झपाझप देऊन ठेवून तुला मी आता. आता शिल्लक बोलशील तर. हां, काही बोलू नको, चल चुपचाप नाश्ता कर आणि जसं मी म्हणतो तसं कर. आता कोण आहे तू इथं? हां, कोणाला विश्वास करतो तू?
<laughs> दाखवली तू तुझी अवकात आहे ना, तू तुझा असली रंग आहे ना, तू मला पैशासाठी लुटलं, इतके दूर आणलं मला तू. हे तुझी असलियत आहे ना, तुझी असलियत आहे ना कुठे हे? तू पूर्ण माझ्यासंग नाटक केलं प्रेमाचं, पूर्ण नाटक केलं तू माझ्यासोबत प्रेमाचं.
हो, मी नाटक केलं तुझ्यासोबत प्रेमाचं. मी सर्व मुलींसोबत असंच करत असतो. काय म्हणणं आहे तुझ्या? हां, तुझ्यासारखी डफर पोरगी मी कधी नाही पाहिली. ते स्वतःहून पुराला म्हणते पळून चाल पळून चाल. हां, तुझ्याशी लग्न करणार का मी? तू प्रेमात अंधी झालती, मी नाही झालतो अंध प्रेमामध्ये. हां, तूच म्हणे चाल पळून, मी आणते पैसे, मी आणते सोनं. गलती तुझी आहे, तू तुझ्या आई वडिलांना सोडलं, मी नाही म्हटलं तुला सोड म्हणून, समजली ना?
म्हणजे तुझा धंदा आहे हा आहे ना, मुलींना फेकपणे तू पटवतो आणि प्रेमाचे वा वादे वादे करतं, लग्न करू, हे करू, मुंबईला जाऊन हिरोईन बनशील, हं, हे सर्व तू प्रॉमिस करतो, नंतर तोडून टाकतं.
येस मॅडम रिंकू, येस, हेच माझं काम आहे. हां, मुलींना फसवणं, त्यांच्याकडून पैसे ऐटणं. माझं फक्त होतं की तुझ्या गावातल्या गावातच्याकडून पैसे ऐटायचे आणि तुला माझ्या लाईफमधून बेदखल करून तिथून निघून जायचं. पण तू माझ्या गले पडली. मला वाटतं चला निघते तर निघू दे, पण तू भांडं मधातच फोडला आता हे. हा, नाही मी तुझे पुरं सोनं घेणं सर्व खाल्लंच लुटून.
हे बापरे, किती फसले मी तुझ्यासोबत येऊन. की तू किती धोका दिला मला, किती धोका दिला. माझे आई वडील किती प्रेम करतात मला, मी त्यांना सोडलं तुझ्यासाठी, तुझ्यासाठी सोडलं मी त्यांना.
तुझ्यासारख्या किती मुली माझ्या लाईफमध्ये आल्या आणि चालल्या गेल्या, मला काही फरक नाही पडत तुमच्या मुलींपासून. हां, माझ्यासाठी तू झिरो आहेस. हां, समजलं रिंकू, तू झिरो आहे. तुझ्या आसूचा, तुझ्या रडण्याचा माझ्यावरती थोडासाही परिणाम फरक पडत नाही. आणि तुझे दीड लाख मी लुटले आणि खाल्ले. काय म्हणतो मग आता, काय करशील तू? तुला जे करायचं आहे ते कर, चाललो मी.
गोट्या, एवढा मोठा धोका दिला मला तू, प्लीज थांब ना.
झालं सर्व भांडं फुटलं, आता काय करतो थांबून मी? हां चल ठीक आहे, तुला जिकडे रस्ता दिसते तिकडे निघून जा तू, मला नको सांगू.
गोट्या प्लीज, मी तुझ्या भरोश्यावर आलेली आहे. मी माझं घर सोडलं, माझं गाव सोडलं, प्लीज मला सोडून जाऊ नको असं, प्लीज गोट्या प्लीज.
जे मुलगी आई वडिलांची नाही झाली, आई वडिलांना धोका देऊन माझ्यासोबत आली, ती माझी काय होणार? हं? तू माझी काय होशील? होशीलच नाही. चल मी चाललो सोडून तुला. तुला जिकडे जायचं आहे, जिकडे रस्ता दिसेल ना तिथं सारखी निघून जा, मला काय घेणं देणं नाही.
<laughs> सर्वात मोठी चुकी केली मी, माझ्या आईवडिलांचं मन तोडलं, माझं गाव सोडलं, या मुलासाठी घरातून पैसे चोरून आणले, पूर्ण याने उडून टाकले. माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी किती स्वप्न पाहिले होते, मी ते सर्व तोडून आले. माझ्यासोबत असं होणं तर अनिवार्य होतं. हं, ही देवाने सजा दिलेली आहे. माझ्या आईबाबाचं मन तोडून या मुलाशी आली, मी, याच्यासोबत पळून आले मी. कधीच कोणत्या मुला मुलींनी आपल्या आई आईवडिलांना धोका देऊन मुलासंग पळून नाही जावं. जे पण आपले आईवडील करतात ते चांगलं करतात. कधी पण आईवडिलांनी जे जिथं दिलं तिथंच लग्न करायला पाहिजे, मला हे समजलेलं आहे. आता कुठे जाऊ मी, मला तर खूप टेन्शन आलं. आईवडिलांच्याकडे कोणतं तोंड घेऊन जाऊ मी आता? काय करू मी, मला आता काही कळतच नाही आता काय करू.